भागीरथी महिला संस्थेच्या वतीनं जिल्ह्यातील महिलांच्या सबलीकरणासाठी अनेकविध उपक्रम राबवले जातात. महिलांना रोजगारपूरक प्रशिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या उत्पादित वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करण्यासाठी प्रयत्न केले जातात. तसंच महिलांसाठी आरोग्य, वाचनालय, स्वसंरक्षण प्रशिक्षण, सांस्कृतिक उपक्रम आयोजित करून त्यांच्या उन्नतीसाठी प्रयत्न केले जातात. संस्थेच्या वतीनं वर्षभर विविध उपक्रम राबवून महिलांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जात आहे. त्यामुळं भागीरथी महिला संस्थेकडे सभासद नोंदणी करण्यासाठी महिलांची नेहमीच गर्दी होते. यावर्षीच्या सभासद नोंदणीला आजपासून सुरुवात झाली. आज पहिल्या दिवशी शहरासह जिल्ह्यातील महिलांनी सभासद नोंदणीसाठी गर्दी केली होती.
Kolhapur जिल्ह्यातील महिला उद्योगक्षम बनाव्यात, त्यांनी उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःबरोबरच कुटुंबालाही स्वावलंबी बनवावं, तसंच विविध क्षेत्रात त्या अग्रेसर राहाव्यात या हेतूनं भागीरथी महिला संस्थेनं अनेकविध उपक्रम राबवले आहेत. या उपक्रमांना महिला वर्गाचा उदंड प्रतिसाद मिळतोय. संस्थेनं पंधरा वर्षांचा प्रवास पूर्ण केलाय. दरवर्षी एक ऑगस्टपासून संस्थेच्या सभासद नोंदणीला सुरुवात होते. यंदाच्या सभासद नोंदणीला आजपासून सुरुवात झाली आहे. संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी ताराराणी चौकातील भागीरथी महिला संस्थेच्या कार्यालयात नोंदणीसाठी आलेल्या महिलांचं स्वागत केलं. यावेळी महिलांना संस्थेनं गेल्या पंधरा वर्षात राबवलेल्या विविध उपक्रमांची आणि संस्थेनं विविध क्षेत्रात मिळवलेलं यश, संस्थेच्या माध्यमातून शेकडो महिलांनी उद्योग व्यवसायासह अनेक क्षेत्रात केलेली कामगिरी यांचा आढावा सौभाग्यवती mahadik यांनी घेतला. तर भागीरथी नागरी पतसंस्थेची माहिती नीलम नलवडे यांनी दिली. पतसंस्थेच्या वतीनं अनेक महिलांना अर्थसहाय्य करून विविध उद्योग आणि व्यवसाय सुरू करण्यासाठी पाठबळ देण्यात आलंय. त्यातून अनेक महिला स्वावलंबी बनल्या आहेत. त्यामुळे इच्छुक महिलांनी पतसंस्थेचं सभासदत्व स्वीकारावं असं आवाहन नलवडे यांनी केलंय. दरम्यान पहिल्याच दिवशी सभासद नोंदणीला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आज सुमारे चारशे महिलांनी भागीरथी महिला संस्थेचं सभासदत्व स्वीकारलं. त्यामध्ये वळिवडे गावचं नवदुर्गा महिला बचत गट, जठारवाडीचा स्वामी समर्थ महिला गट आणि पद्मावती महिला बचत गट, रामानंद नगरमधील वरदलक्ष्मी, विरंगुळा, अन्नपूर्णा, महेश्वरी आणि स्नेहबंध महिला बचत गट, तसंच शिवाजी पेठेतील जयहिंद बचत गट, मंगळवार पेठेतील जायंट्स ग्रुप, पर्ल ग्रुप, जरगनगरमधील शिवगर्जना, राधिका आणि महालक्ष्मी महिला बचत गट, हॉकी स्टेडियमजवळील नारायणी महिला बचत गट, कदमवाडीतील तुळजाभवानी महिला बचत गट यांचा त्यामध्ये समावेश आहे.
तर जुन्या महिला सभासदांनी सभासदत्व नूतनीकरणासाठी गर्दी केली होती. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी महिलांना मार्गदर्शन केलं. तीस सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या सभासद नोंदणी प्रक्रियेत महिलांनी सहभागी होऊन स्वावलंबी आणि स्वयंपूर्ण जीवनाचा प्रवास सुरू करावा, त्यासाठी संस्थेच्या ताराराणी चौका शेजारील कार्यालयात संपर्क साधावा किंवा शून्य दोनशे एकतीस दोन बासष्ट पंचावन्न सत्याहत्तर अथवा नव्वद पंच्याहत्तर एकवीस सत्याहत्तर अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाशी संपर्क साधावा असं आवाहन सौभाग्यवती mahadik यांनी केलंय. यावेळी शरयू भोसले, सुप्रिया चौगुले यांच्यासह महिला उपस्थित होत्या.